मुंबईतील बोट दुर्घटनेनंतर आता सिंधुदुर्ग प्रशासन सतर्क झाल्याचं दिसत आहे. प्रवासी होडी वाहतुकीवर बंदर विभागाचं लक्ष आहे. नियमांचं पालन न करणाऱ्यांवर कारवाई होणार आहे. सिंधुदुर्ग बंदर विभागानं हा इशारा दिलाय. मुंबई गेटवे ऑफ इंडिया जवळ बोट दुर्घटनेमध्ये चौदा जणांचा बळी गेलेला आहे. आता याच दुर्घटनेनंतर आता इथं सिंधुदुर्ग प्रशासन सतर्क झाल्याचं दिसतंय. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
गेटवे ऑफ इंडिया येथे प्रवासी बोटीची दुर्घटना झाल्यानंतर राज्य शासनाने खास आदेश दिले आणि त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातही जी प्रवासी बोट वाहतूक आहे तिथे कुठेतरी तर प्रशासन बघितलं तर अलर्ट मोडवर आलेले दिसतंय. इथे बंदर विभागाचे अधिकारी आहेत, ते खास इथे प्रत्येक प्रवाशाची कसून चौकशी करतायत आणि ज्यावेळी प्रवासी जे वाहतूक आहेत, बोट प्रवासी येत आहेत, त्यांची जी लाईफ जॅकेट असेल किंवा अन्य ज्या सुविधा असतील त्या आहेत की नाही याची पडताळणी करूनच नंतर अशा पद्धतीने बोटीमध्ये प्रवाशांना पाठवलं जात आहे. विशेष म्हणजे जी प्रवासी वाहतूक आहे त्याच्यामध्ये बोटीवर जी क्षमता आहे प्रवाशांची तीही या बंदर विभागाकडून तपासली जाते. त्यामुळे सिंधुदुर्ग जी जिल्ह्याचं जे पथक आहे पण ते कुठेतरी अलर्ट झालेलं आहे आणि खास बंदर विभागाने हे पथक तैनात केलंय आणि या तैनात पथकातून ही अशा पद्धतीने पूर्णतः प्रवाशांची काळजी घेताना प्रशासन दिसतंय. त्यामुळे सिंधुदुर्ग विभागाचं, बंदर विभागाचं आणि पोलीस विभागाचं पथक हे अलर्ट झालेलं दिसतंय. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, मालवण, सिंधुदुर्ग.